श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये. shravan सिरीज आपली सध्याच्या घडीला चालू आहे. यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे उपवास, त्याच वेळेस केली जाणारे व्रतवैकल्य, त्यांची माहिती आणि महादेव आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी केलेले तोडगे आणि उपाय या सर्वच गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आणि इथून पुढच्या अनेक व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनेलला तुम्ही आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा चॅनेल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेऊन येत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत की महादेवाच्या पिंडीवरती आपण बेलाची जी पाने वाहतो त्याला आपण belpatra असं देखील म्हणतो. तर याबद्दलची योग्य पद्धत, ती का वाहिली जातात आणि हे belpatra वाहत असताना त्याच्यासाठी काही नियम पाळायचे असतात, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आणखीनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की महादेवांनाच आपण भोलेनाथ असं देखील म्हणत असतो. अतिशय साध्या आणि सोप्या उपायांनी देखील सर्वांना प्रसन्न होणारा देव म्हणजे भोलेनाथ असं म्हटलं जातं. आणि ह्या भोलेनाथालाच बेलाची पानं खूप जास्त प्रिय आहेत. म्हणूनच भगवान शंकरांच्या पूजेमध्ये बिल्वपत्रांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी साधी देखील पूजा करायची म्हणली तरी देखील आपण ह्या बेलपत्राचा वापर हा करतच असतो. बाकी काही उपलब्ध झाले नाही आणि फक्त हे बेलाचे पान जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती वाहिले तरी देखील महादेव शांत होतात, असं त्यामागचं एक निमित्त आणि कारण आहे. भक्तिभावाने ओम नमः शिवाय हा मंत्र जपून तुम्ही जर हे बिल्वपत्र वाहिले तर भोलेनाथाला नक्कीच तुम्ही प्रसन्न करता. हे बेल वाहत असताना तो कशा पद्धतीने व्हायचा, तर सुरुवातीला तुम्ही बेल वाहत असताना तो ओला करून पालथा व्हावा. बेल वाहताना बेलाचे अग्र हे उत्तरेस असावे आणि भक्तिभावाने ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून तो तुम्हाला पिंडीवरती अर्पण करायचा असतो. याबद्दलची सविस्तर माहिती आपण आणखीन पुढे पाहणारच आहोत, पण त्या अगोदर यामागची काय पौराणिक कथा आहे आणि महादेवांना हे बिल्वपत्र एवढं का महत्त्वाचं आहे किंवा का आवडतं याची कथा सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगते. 18 महापुराणे जी आहेत त्यापैकी एक असलेले शिवपुराणामध्ये आपल्याला महादेवांच्या सर्व गोष्टींची इत्थंभूत अशी माहिती मिळते. या पौराणिक कथांमध्ये बिल्वपत्राची देखील कथा आढळून येते. त्यानुसारच समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा पृथ्वीवरती विष उत्पन्न झालं, या विषामुळं भूमीवरील जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला आणि पृथ्वीवर मोठं संकट निर्माण येण्याची परिस्थिती निर्माण झाली. आणि समुद्रमंथनातून उत्पन्न झालेलं विष शंकरानं प्राशन केलं होतं, ही कथा तर आपणा सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे त्यांचा कंठ हा निळा झाला. यावरून शंकराला आपण निळकंठ असं देखील म्हणतो. मात्र या विषाच्या प्रभावामुळे शंकराचे डोके अत्यंत गरम झाले. त्याने शरीरातील पाण्याची पातळी अचानकच कमी होऊ लागली आणि भगवान शंकरांची अवस्था ही अन्य देव आणि त्यांच्या मदतीला सरसावले.
त्यांची ही बिकट अवस्था पाहून त्यांच्या डोक्यावरती बिल्वपत्र म्हणजे बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक घातला गेला आणि त्यामुळेच त्यांचे डोके हे शांत झाले. बेलाची पाने ही थंड असतात आणि शरीरामधील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यासाठी ते आपल्याला मदत करत असतात. म्हणूनच शिवपूजनावेळी बेलाच्या पानाचा सर्वाधिक वापर केला जातो. शास्त्रामध्ये ह्या बेलांच्या पानांना तोडण्याबाबत खूप जास्त नियम सांगितलेले आहेत. सोमवारी आणि चतुर्दशीला ही बेलाची पानं आपल्याला कधीच तोडायची नसतात. 11 किंवा 21 बेलाची पानं निवडताना ते फाटलेले नसावे आणि स्वच्छ पाण्याने धुवावे. त्यानंतर एका भांड्यामध्ये गाईचे शुद्ध दूध घेऊन त्यामध्ये तुम्हाला ही सर्व बेलाची पानं टाकायची आहेत. शिवलिंगाची पूजा करून तुम्ही भगवान शंकराला जेव्हा अभिषेक करणार त्यानंतर दुधाच्या भांड्यातून तुम्हाला बेलाची सर्व पाने काढून स्वच्छ गंगेच्या पाण्यामध्ये धुवायची आहेत. ही जर तुमच्याकडे गंगेचं पाणी जर उपलब्ध नसेल तर तुम्ही साध्या परंतु स्वच्छ पाण्यानेच ही बेलाची पानं धुवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहून त्यावरती अत्तर शिंपडायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला शिवलिंगावरती गुळगुळीत पृष्ठभाग ठेवून सर्व बेलाची पाने अर्पण करायची आहेत. प्रत्येक वेळी बेलाची पाने अर्पण करताना प्रत्येक पानाला तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र न विसरता आणि न चुकता करायचा आहे. हे नियम पाहिल्यानंतर तुम्हाला ह्या बेलाची पानं अर्पण करण्याचे अतिशय प्रभावी असे फायदे देखील आहेत. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला आनंद मिळणार आहे. जर तुम्ही मोठ्या आजाराने ग्रासलेले असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही ह्या मंत्राचा वापर करून शिवलिंगावरती belpatra वाहू शकता. न्यायालयीन प्रकरण म्हणजेच कोर्ट कचेऱ्या जर तुमच्या चालू असतील तर त्यापासून तुम्हाला नक्कीच दिलासा मिळतो. तुमच्या घरामध्ये पुत्रप्राप्ती होत नसेल तर तुम्ही ह्या उपायाचा वापर करू शकता. शिवपुराणामध्ये जसं सांगितलेलं आहे की बेलाच्या पानाचा महिमा हा खूप जास्त मोठा आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रामध्ये असल्याची मान्यता आहे. त्यामुळे शिवपूजनामध्ये या बिल्वपत्राचा वापर केला तर शंकराची तुमच्यावरती विशेष कृपा होते आणि भाविक बऱ्याच प्रमाणामध्ये या बिल्वपत्राचा वापर करतच असतात. बेलाच्या पानाने आपल्याला आरोग्य दृष्टीनेही खूप जास्त फायदा होतो. त्यामधील सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला हृदयविकाराचा त्रास असेल तर त्यामधून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला या बेलाच्या पानांचा वापर होतो. पण ह्या गोष्टीचा वापर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. बेलपत्राबद्दलच्या संपूर्ण गोष्टी पाहिल्यानंतर तुम्हाला आणखीन एक बेलपत्राविषयीची कथा सांगते, ज्यामध्ये माता पार्वतीने शंकराला मिळवण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केलेले असतात आणि खूप जास्त कठोर तपश्चर्या केली. त्यांना अनेक प्रकारचे उपवास देखील यासाठी करावे लागले होते, हे आपणाला माहीतच आहे. कथा मालिकांमध्ये आपण या सर्व गोष्टी पाहिलेल्याच आहेत. एकदा काय झालं तर महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असतात. तेव्हाच देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी पूजेचं साहित्य आणायला विसरल्या. मग त्यांनी झाडाच्या गळून पडलेल्या पानांची पानांनी त्या शिवांची आराधना केली आणि देवाला पानांनी पूर्णपणे झाकून टाकलं आणि तेव्हापासूनच महादेवांना बेल अतिशय प्रिय झाले. तर अशी ही महादेवाच्या पिंडीवर वाहिली जाणारी बेलाच्या पानांची कथा, त्याचे नियम आणि त्याचे फायदे, या सर्व गोष्टींचा तुम्ही काटेकोरपणे पालन केलं तरच तुमच्यावरती भगवान शिव प्रसन्न होणार आहेत, हे मात्र तुम्ही ध्यानात घ्या. या गोष्टींचा कुठलाही गैरवापर करू नका आणि चुकीच्या पद्धतीने यांचे पूजन करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.